नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आपण आज इम्पॉर्टंट टॉपिकविषयी बोलणार आहोत मित्रांनो. पावसाळा जवळ आला आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, कपाशी लागवड यावर्षी करायची आहे. तर कपाशी लागवड करताना कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे मित्रांनो आणि कोणते बियाणं लागवड केली पाहिजे मित्रांनो, हे तुम्हाला इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. कोणतं बियाणं लागवड केली पाहिजे. आता मित्रांनो तुम्हाला कोणतं बियाणं मी लागवड करायला सांगणार आहे, तुम्ही एक 5 मिनिटाचा आपला व्हिडिओ होईल मित्रांनो, तो शांतपैकी बघायचा, ठीक आहे. शांतपैकी बघायचा आहे, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही आहे. तुम्ही ते पिशव्या बघताल, ठीक आहे. मी तुम्हाला आता मी बियाणं सांगेल, तुम्ही ते बियाणं घेताना पण लावता, पण कशा पद्धतीने लावलं पाहिजे आणि किती उत्पन्न तुम्हाला निघणार आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओ मी सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, ठीक आहे. आता आपलं जर बघितलं तर आपण एक कंपनीचे दोन, एका कंपनीचे दोन पॉकेट बनवणार मित्रांनो, शिवाय श्रीकर कंपनी, ठीक आहे. श्रीकर कंपनीचे आपण कॉटन बनवणार मित्रांनो. तर श्रीकर कंपनीचं कॉटन मित्रांनो एकदम पॉवरफुल मित्रांनो, 100% तुम्हाला 16, ठीक आहे, 16 ते 18 क्विंटल मित्रांनो तुम्हाला उत्पन्न बागायती वावरला काढून देणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आता हे कोणतं बियाणं आहे मित्रांनो, हे किती 18 ते क्विंटल म्हणजे 16 ते 18 क्विंटल म्हणजे तुम्हाला थोडा कापूस नाही मित्रांनो, ठीक आहे. एकरी तुम्हाला 16 ते 18 क्विंटल तुम्हाला कापूस कोण देणार आहे मित्रांनो. आता हे कोणतं बियाणं आहे, काय कशा प्रकारे तुम्ही लागवड केली पाहिजे मित्रांनो, हे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो श्रीकर कंपनी टॉप वन, ठीक आहे, टॉप वन मित्रांनो आत्ताच्या आपल्या स्थितीमध्ये जे हो, ठीक आहे, जे हो आणि धीरा 9 मित्रांनो, ठीक आहे, धीरा 09 असे दोन वाहन आहे मित्रांनो, ठीक आहे. आता दोन वाहनाविषयी तुम्हाला मी खासियत सांगणार आहे मित्रांनो. ह्या दोन वाहन मित्रांनो तुम्ही त्या जमिनीत लागवड केली पाहिजे, कशा प्रकारे लागवड केली पाहिजे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला 16 ते 18 क्विंटल मित्रांनो तुम्हाला ॲव्हरेज निघणार आहे मित्रांनो, ठीक आहे. कशा प्रकारे तुम्ही लागवड केली पाहिजे, जर तुम्ही योग्य लागवड केली तर तुम्हाला 16 ते 18 क्विंटल कापूस निघणार आहे. जर तुम्ही वेगळं काही लागवड केली किंवा काही चुकी केली तर मित्रांनो तुम्हाला ही लागवड निघणार आहे मित्रांनो. आता ठीक आहे, जे हो मित्रांनो बघितलं, जेव्हा आपलं काय बागायती वाहन, ठीक आहे, बागायती वाहन आहे. आता हे बागायती वाहन म्हणजे काय, कोणत्या वावरामध्ये लागवड केली पाहिजे मित्रांनो, तुम्ही एकदम काळ्या वावरामध्ये जिथं पाणी भरपूर आहे मित्रांनो, ठीक आहे, काळ्या वावरामध्ये जिथं पाणी भरपूर आहे, तुमची तांबट जमीन असेल तर ठीक आहे थोडंफार, पण तुमच्या त्या जमिनीमध्ये पाणी पाहिजे, जेणेकरून तुमचा पाऊस कमी जरी पडला, पावसाळ्यामध्ये पाऊस कमी जरी पडला तर तुमचा ताण सहन झाला पाहिजे वावराचा, तो जे होला, ठीक आहे. म्हणजे त्या कॉटनला ताण सहन होतो, असं नाही की सहन होत नाही, फक्त मित्रांनो ती बागायती वाण असल्यामुळं तुम्हाला बागायती लावा, तुम्ही जिरातीला पण लावू शकता, पण जिराती तुम्हाला मित्रांनो ते वेगळं वाण सांगणार आहे. तुम्ही बागायतीला वाण लावलं तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, खत व्यवस्थापन, ठीक आहे, खत व्यवस्थापन तुम्हाला मित्रांनो चांगलं करायचं, एकदम व्यवस्थित खत व्यवस्थापन करायचं, पहिला डोस, दुसरा डोस मित्रांनो, आणि तिसरा मित्रांनो जे इम्पॉर्टंट आहे मित्रांनो फवारणी, ठीक आहे.
ठीक आहे. फवारणी व्यवस्था पण व्यवस्थित केलं पाहिजे. तुमच्या 2-3 फवारणी तुमच्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. खत व्यवस्थापन पण झालं पाहिजे. बागायती वाहनाला मित्रांनो तुम्हाला जे काळी जमिनीमध्ये लावायचे, ठीक आहे, काळी जमिनीमध्ये लावायचे, तुम्हाला एकदम काळ्या जमिनीमध्ये लावायचे मित्रांनो. खत व्यवस्था व्यवस्थित करायचे आणि माती आपलं ते फवारणी व्यवस्था पण व्यवस्थित करायची मित्रांनो. ही बागायती वाहने 100% मित्रांनो तुम्हाला जर बागायती वाहन लावलं तर मित्रांनो सॉरी जे लावलं तर तुम्हाला 100% 16 ते 18 क्विंटल कापूस येणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, पाण्याखालच्या वावर चांगल्या वावरामध्ये लावायचे. आता पुढचा आपण बघितलं मित्रांनो धीरा नाही, तुम्हाला मी याचं उदाहरण सांगतो. जवळच आपल्या शिरूर तालुक्यामध्ये जवळच रुपपूर एक गाव म्हणून आहे, त्या गावामध्ये शेतकऱ्यांनी ह्या वर्षी 18 क्विंटल कापूस काढला आहे मित्रांनो. आता ते खत व्यवस्थापन कसं केलं त्यांनी, फवारणी व्यवस्थापन कसं केलं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. पण तुम्हाला काय करायचे, जे बघितलं ते काळ्या जमिनीमध्ये, बागायती जमिनीमध्ये, चांगल्या जमिनीमध्ये लावायचे, तुम्हाला 16 ते 18 क्विंटल कापूस निघाल्याशिवाय राहणार नाही. आता मित्रांनो आपण बोलूया धीराविषयी, ठीक आहे. आता धीराविषयी बघितलं तर हे काय कोरडवाहू आहे. आता कोरडवाहू तुम्ही बागायतीला पण लावू शकता मित्रांनो, ठीक आहे, बागायतीला पण तुम्ही लावू शकता. आता ह्याचं जर बघितलं तर पुढचं बघितलं तुम्ही व्यवस्थित खत व्यवस्थापन केलं, व्यवस्थित फवारणी व्यवस्थापन केलं तरी तुम्हाला कोरडवाहूला 16 ते 18 क्विंटल कापूस होणार आहे. आता मित्रांनो ह्याची खासियत काय मित्रांनो, ठीक आहे, धीराणांची खासियत काय, जरी तुमचा पाऊस कमी पडला, ठीक आहे, जरी तुमचा पाऊस कमी पडला, नियम फुलामध्ये किंवा हा फुलामध्ये तुमचा कपाशी आली, ठीक आहे, फुलामध्ये कपाशी आली, त्यानंतर म्हणजे पाते तुम्ही म्हणतात, पात्यामध्ये कपाशी आली आणि नंतर पाऊस कमी पडला, पाणी कमी पडला, ताण झाला शेतीला, आपल्या पिकाला ताण झाला. ताण झाल्यानंतर काय होतं, बऱ्याच पिकांचं असं कपाशीच नाही बाकीच्या पण पिकांचं काय होते, फुलगळ होती. तसं धीरानाईंचं काय होते, फुलगळ होत नाही, ती फुलगळ तशीच राहते. जेव्हा पण पाऊस पडेल, समजा हळूहळू त्याला दोरड्या किंवा आपण कैऱ्या म्हणतो त्या लागायला सुरुवात होतात. पाऊस पडल्यानंतर परत ते जसे ती आपल्याला त्याची जी सिस्टीम चालू असते मित्रांनो ती चालू होती. म्हणजे धीराने असं आहे, त्याला पाऊस कमी जरी पडला ताण सहन होतो, त्यामुळे तुम्हाला फुलगळ होत नाही. फुलगळ नाही झाली म्हणजे तुमच्या पूर्ण दोरड्या तुमच्या लागत्यात, लागल्यानंतर तुम्हाला उत्पन्न भरपूर निघतं. आता मित्रांनो ह्याचं जर बघितलं तर जेवचं जर बोंड बघितलं, ठीक आहे, बोंड बघितलं तर 5 पाकळ्याचं, ठीक आहे, 5 पाकळ्याचं मित्रांनो बोंड आहे, ठीक आहे, 5 पाकळ्याचं बोंड आहे. त्यानंतर बघितलं तर त्याचं रस शोषक किडे जर बघितलं तर त्याच्यातून कमी अटॅक होतात, कमी अटॅक होतात तुम्हाला 2 ते 3 फवारण्यामध्ये तुमची पूर्ण कपाशी कंट्रोल होती मित्रांनो. आणि व्याचाला जर बघितलं मित्रांनो, जो आता सगळ्यात मोठा प्रश्न व्याचायचा, तर व्याचाला बघितलं सगळ्यात म्हणजे सगळ्यात सोपं मित्रांनो. कापूस काढला, हात लावला कापूस निघतोय, हात लावला कापूस निघतोय, म्हणजे एवढं ते <clears throat> सोपं आहे मित्रांनो याच्याला. आत्ताचं बघितलं ह्या वर्षी मी रिझल्ट आपले शेतकऱ्यांना विचारलं तर मित्रांनो शेतकरी असे म्हणतात की जे हो आणि धीरा नाईन हे असे वाहन आहे मित्रांनो की ते शेतकऱ्यांना पैसाच करून देणारे वाहन आहेत. पैसा किती शेतकऱ्याचा आता बघितलं तर ह्या वर्षी जर बघितलं मित्रांनो, ठीक आहे, या वर्षी बघितलं तर 7,000 रुपये कापसाला भाव आहे, ठीक आहे. आता वाढला 7,800 झाला, पण 7,000 त्या तसा शेतकऱ्यांनी माल घातला, ठीक आहे. शेतकऱ्याला आवरेज किती निघते ह्या वर्षी? 8 ते 10 क्विंटल एकरी, ठीक आहे. 8 ते 10 क्विंटल आवरेज निघलं, 7 क्विंटल 10 क्विंटल निघलं तर 7 रुपयांनी 70 रुपयांनी पकडलं तर 70,000 रुपये झाले मित्रांनो एका एकराचे, ठीक आहे. पण जर तेच आपलं 18 क्विंटल असतं तर किती पैसे झाले असते मित्रांनो? 1 लाख प्लस पैसे झाले असते. पण मित्रांनो जर आपलं बघितलं तर आपण म्हणतो शासनाला आपण दोष देतो की शासनाने 7,000 रुपयेच भाव ठेवला, पहिला 10 वर्षापूर्वी पण तेवढाच होता, ह्या वर्षी 10 वर्षानंतर पण एवढा 7,000 भाव आहे. पण आपण असा विचार करत नाही की आपल्या त्या टायमाला सुद्धा आपल्याला एकरी 16-18 क्विंटल कापूस निघायचा, ते पण आपण 4x4 लागवड करून, ठीक आहे. तुम्हाला इम्पॉर्टंट सांगायचं, हां लागवड असं सांगायची राहिली, आपण त्या टायमाला 10 वर्षापूर्वी 4x4 लागवड करून आपल्याला 16, 18, 20 क्विंटल एकरी कापूस निघायचा, 7,000 भावासुद्धा कितीतरी पैसे व्हायचे. पण आता आपल्याला काय होते, 8 ते 10 हजार, सॉरी 8 ते 10 क्विंटल आपल्याला कापूस निघतोय. म्हणजे आपण असा विचार करत नाही, ठीक आहे. आपण असा विचार करत नाही आपल्याला 16 निघला पाहिजे, 18 निघला पाहिजे, कापूस निघला पाहिजे. पण आपल्या किती निघतो मित्रांनो? 8 ते 10 क्विंटल कापूस निघते. पण आपण असा विचार करत नाही आपल्याला 16 ते 18 क्विंटल कापूस झाला तर आपलं उत्पन्न वाढते, आपलं उत्पन्न वाढतं, आपले पैसे हमखास वाढतात. पण आपण विचार करतो काय की भाव भेटला पाहिजे, भाव भेटून का ते लोणचं घालायचं काय, तुमच्याकडे उत्पन्नच नाही तर तुम्हाला भाव भेटून करायचे काय. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ह्या वर्षी मित्रांनो जैव आणि धीराने लावलं तुमचं 100% उत्पन्न वाढणार आहे, ठीक आहे. आता उत्पन्न वाढलं म्हणजे तुम्हाला 100% तुमचे पैसे होणार आहे. सरकारला म्हणा कितीही कमी करा, सरकारला म्हणा कितीही तुमचे भाव कमी करा, 6,000 जरी केलं तर 18 क्विंटलने धरलं तर आपलं किती का पैसे होते मित्रांनो, लाख प्लस पैसे होते. तर मित्रांनो हे जर बघितलं तर आपलं जैव बघितलं तर जैवची लागवड तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आता आपल्याकडे रुमाल नाही, आपण टॉवेलनेच काम भागणार आहे, ठीक आहे. आता आपण ह्याची लागवड जर बघितली मित्रांनो, जैवची लागवड बघितली तर जैवची लागवड करताना मित्रांनो 4x2 वर लागवड करायची मित्रांनो, ठीक आहे. बागायती वावरामध्ये 4x2 वर लागवड करायची. आणि धीराणांची बघितली, धीराणांची मित्रांनो तुम्हाला कसं आहे, जिराती वावर आहे, जिराती वावरामध्ये तुम्हाला जेवढे जेवढे झाडं लावता येईल तेवढं तुम्हाला झाड लावायचे मित्रांनो, ठीक आहे. आता कसे लावायचे मित्रांनो, तुम्ही जर 3.5 बाय 5, 3.5 बाय तुम्ही 2 वर लागवड करायची तुम्ही, ठीक आहे. जर तुम्हाला जमत नसेल तुम्ही 4 बाय 1.5 वर लागवड करायची. हे तुमचं योग्य अंतर मित्रांनो कापसाचं कोरडवाहूमध्ये. आता हे कोणतं वाण आहे, कोरडवाहूला, आणि हे कोणतं आहे, बागायती. आता बागायती वावरात तुम्हाला 4 बाय 2 लागवड करायची आणि धीरा नाही समजा कोरडवाहूला आपल्याला 3.5 बाय 2 वर किंवा 4 बाय 1.5 वर तुम्हाला लागवड करायची मित्रांनो, ठीक आहे. 1.5 वर लागवड का करायची, तुम्हाला तुमचं कोरडवाहू वाण आहे, काय होतं, जिथे किती पण जर तुम्ही प्रयत्न केला तर कोरडवाहूला कोरडवाहू असतं की तुमचे दगड असते, त्यात माती असते, आपले तांबट माती असते, पाणी नसते वावरामध्ये त्या, तरी तुम्हाला त्यामुळे काय करायचं, जास्तीत जास्त झाड तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मित्रांनो तुमची जर एकरी बघितलं तर एकरी तुमचं काय होतं, 2 तुमचे लागतात, ठीक आहे. तुमचे पॉकेट तुमचे एकरी लागतात.
तुमचं मित्रांनो एकरी लागतं, म्हणजे तुमचे किती बियाणं होते? 10,000. ठीक आहे, तुमचे 10,000 बियाणे, हे 10,000 बिया तुमच्या त्या वावरामध्ये लागल्या जातात आणि 2 पॉकेट लागतात, म्हणजे एका पॉकेटमध्ये तुमचे 5,000 बिया असतात. ते म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, झिरो नाईनमध्ये काय करा, तुम्हाला जास्तीत जास्त बिया लागवड करायची आहे शेतीमध्ये आणि जेवमध्ये तुम्हाला 4x2 लागवड करायची. तुम्ही कशी जर लागवड केली तुम्हाला 2 पॉकेट लागतात म्हणजे लागतात, थोडंफार उरतं, सगळ्या जमिनी म्हणजे सगळ्या सारख्या जमीन असतात, थोडंफार उरतं बियाणं. ठीक आहे, तर हे आपला ते विषय वेगळा आहे, हे आपला टॉपिक आहे. तर मित्रांनो झिरो नाईन आणि झिरो धीरा नाईन झिरो नाईन धीरा 09 आणि जेव मित्रांनो हे बागायती आणि कोरडवाहू हे 100% तुम्ही यावर्षी लागवड करा, तुम्हाला मालामाल आणि पैसा कमवून देणारं वाण आहे मित्रांनो. तर एवढंच बोलतो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फवारणी आणि खत व्यवस्थापन तुम्हाला सांगणार आहे. तर धन्यवाद.